राजेश विटेकर याचे वडील बी आमदार होते पूर्वी. राजेश विटेकरला करा आणि हे नसलं जमत तर म्हणलं बुलढाण्याचा कायंदे करा. कायंदे निवडून आला ना तुमच्या पक्षाकडून, घड्याळाकडून. अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे, आम्ही नसतो आलो. एक मागे बसलेली विभूती आहे, त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण इथे बरं का, नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा. माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही. माझं म्हणणं राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा, बिन मंत्र्याचा राहू द्या आमचा जिल्हा बर का, तुमच्या पक्षाचा, तरी बी लोक खुश होते. नाही तर लोक क्या हुआ तेरा वादावर येणार आहे आणि तो वादा अजितदादालाच मानणार. पीक विमा चाळीस हजार हेक्टरवर भरलाय परभणी जिल्ह्यावर. राहुल पाटील साहेब, तुमचा मतदारसंघ सगळा शहरी आहे. माझी विनंती आहे, बघा शहराच्या सुद्धा सगळ्या प्रॉपर्टी रजिस्टरवर विमा भरलाय का नाही बघा. आणि राजेश विटेकरला माझं म्हणणं आहे, राजेश विटेकर तुमच्या एकट्या तालुक्यावर, सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरवर रामनाईक तांडा, अमका तांडा, तमका तांडा, अरे तुम्ही बंजारा म्हणून घेता, बंजारा भाऊचा तांडा, रामनाईक तांडा, गोरबांड तांडा, इलेक्शन पुरतं एवढी आजो एवढी, आणि इलेक्शन म्हणलं की जावडी आजो, ते आमचे बंजारे ऊस तोडायला बाहेर जाते. त्याचा फायदा घेऊन परळी तालुक्यातल्या लोकांनी सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरवर विमा भरला. भरला का नाही आमदार? दाखवलं का नाही? मग तुम्ही प्रेस घेऊन सांगितलं का नाही? म्हणजे याचा अर्थ राजेश तो कुणाच्या तरी दबावाखाली आहे. अरे रग्गेल वागायचं, रग्गेल, लोळ्या पांगळ्यासारखं वागायचं नाही. आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगला पाहिजे. औलाद आपली आहे असं आपण जगलं पाहिजे. तो कस काय नाव घ्यायना मी वाट बघतोय. राजेश विटेकर पत्रकार परिषद घेतोय का नाही? अजून घेतली नाही. तुम्ही घ्या.